सकाळपासूनच अनेक व्ही I P सुद्धा मतदानाला बाहेर पडलेत. प्रशांत, आपण जर का पाहिलं तर विराट कोहली आणि गौतम गंभीर क्रिकेटच्या जगतातली ही स्टार नावं. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहली हा मतदानासाठी भल्या सकाळी सात वाजता मतदान केंद्रावर पोहोचला. त्यानं हरियाणातल्या गुरुग्राम इथं मतदानाचा हक्क बजावला. त्यानं नंतर लोकांना आवाहन केलंय की अधिकाधिक संख्येनं बाहेर पडा आणि मतदान करा. तर भाजपचा उमेदवार आणि माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर यानं सुद्धा सकाळी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. दिल्लीतल्या राजेंद्र नगर इथे गौतम गंभीरनं मतदान केलं. गंभीर पूर्व दिल्लीतून भाजपच्या तिकिटावर आपलं नशीब आजमावतो आहे. आपण पाहतो विराट कोहली काही काळ रांगेमध्ये उभा होता आणि त्याने रांगेत उभं राहूनच मतदानाचा हक्क बजावला. जेव्हा असे खूप मान्यवर लोक येतात, रांगेत उभं राहतात आणि मतदान करतात, ही लोकशाहीच्या करताची अतिशय उत्तम गोष्ट आहे, उत्तम बाब आहे. या सगळ्यांना बघून स्वाभाविकपणे सर्वसामान्य जनता सुद्धा मतदानासाठी बाहेर पडत असते. आणि विराट कोहलीनं अतिशय उत्साहानं सांगितलं की मी मतदान केलंय, तुम्ही मतदान करा. आत्ता विराट उभा आहे, म्हणजे काही क्षणांपूर्वी उभा होता. तसे काही खास सेल्फी पॉइंट्स देशात अनेक मतदार मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाच्या वतीनं करण्यात आले होते आणि तिथे सुद्धा उभं राहून विराटनं आपला खास फोटो काढून घेतला.